Good morning. आजपासून आपण एक नवीन सिरीज चालू करत आहोत, टाईम मॅनेजमेंट. मूळतः टाईम मॅनेजमेंट बेस्ट शिकवायची गरज नाही आहे. मुलींना टाईम मॅनेजमेंट चांगली माहीत असते. लेडीजला उगीच तिला अष्टभुजा नाही म्हटलेलं. एक वर्किंग वुमन तर त्यात भरपूर हात असतात. म्हणजे एका कामात दोन कामं केली जातात. म्हणजे एक ना धड भराभर चिंध्या असं नाही की आता समजा तुम्ही भाकरी करताय, छोटंसं उदाहरण आहे, भाकरी करताय, शेवटची भाकरी झाली की ती शेवटची भाकरी तव्यात टाकतो की नाही, तर ती पचेपर्यंत ती भाकरी करायला घेतलेली भांडी घासून होतात. थोडासा अर्धा गॅस बारीक केला की, किंवा कांदा चिरत एक भाजी शिजेपर्यंत दुसऱ्या भाजीची तयारी करणं, किंवा ती भाजी शिजेपर्यंत आंघोळ करून येणं पटकन. म्हणजे असे बऱ्याचशाच गोष्टीची टाईम मॅनेजमेंट लेडीजला असते. एका कामात दोन कामं केली जातात. सो मल्टीटास्किंग ही गोष्ट लेडीजसाठी कधीच अवघड नसते. फक्त ज्या त्यावेळी ज्या त्यावेळी घरातल्यांनी फक्त तिला साथ द्यायला हवी. So everything is possible in on time. प्रत्येकाचं सगळं व्यवस्थित वेळेवर पण मिळू शकतं तुम्हाला. तसंच आता एक घरातलं एक्झाम्पल घेतलं, परत त्या दिवशी पण घेतला आपण व्हिडिओ की उठलं की आंघोळीला, म्हणजे उठलो की आपण पहिल्यांदा रात्रीच कपडे काढायला पाहिजे, कोणाचे धुवायचे बाबा, काय काय तुमचे कपडे, पॅन्ट शर्ट्स वगैरे की असतात की बघा, तर आधीच सांगून ठेवायचं घरात. एक नियम मी केलेला आहे की बाहेर बादली असते, त्या तुमचे काय धुवायचे कपडे ते रात्री झोपायचे, ते काढून ठेवायचे आणि मग बाकी मग आंघोळीला गेलं की आपलं सकाळी उठलं की ती बादली तशीच घ्यायची, कपडे भिजायला घालायचे. मग जो जो आंघोळीला जाईल त्यांना त्यांना आपापले मग बाकीचे कपडे पण भिजायला घातले जातात. मग जास्त कपडे असतील तर मग मशीन रविवारी, अदरवाईज रेग रेग्युलर कपड्याला भिजलेले असते त्यामुळे फटाफट निघून जातात. बाकीचं आपलं आवरून होईपर्यंत. तर ही म्हणतात time management. As it is आपण ऑफिसमध्ये पण टाईम मॅनेजमेंट अशीच करू शकतो. एक काम करताना दुसरं कामही होऊ शकतं. तर फॉर एक्झाम्पल आता मी मल्टीटास्किंग बरेच वर्ष केल्यामुळं माझं ऑफिसमध्ये काय असते, रिकव्हरीचं काम करते सध्या. आता आधी मी सेल्स पण केलं आहे, परचेस पण केलं आहे, सगळंच केलं आहे, असं <laughs> कोटेशन पण दिले, म्हणजे एक कोटेशन रेडी करून ठेवायचे, मग सर चेक करून ॲप्रूव्ह करून ते मेल कुठे पाठवायचा, दिवसभराचं कम्युनिकेशन असेल, होल अँड सोल मटेरियल पाठवायचं असेल तर त्या पी ओ फायलिंग आलं, होल अँड सोल सगळंच काम केल्यामुळं बँक स्टेटमेंट झाले. आता इथं पुण्यात कसं आहे, सेल्स सेल्सचा वेगळा पर्सन, परचेसचा वेगळा पर्सन, अजून काय ते बॅक ऑफिस त्याला वेगळा पर्सन. बॅक ऑफिसचं काम काय, त्याला एक्सेल आलं हवं.
आणि त्याशिवाय अकाउंटला वेगळा पर्सन, रिकव्हरीला वेगळा पर्सन, सगळा गोंधळ एकत्र वेगवेगळा करायचा आणि वेगवेगळे पेमेंट द्यायचे. आमच्या आधी तसं नव्हतं. <laughs> ह्याच्या आधीचा एक्सपिरियन्स कसं, एकाच पेमेंटमध्ये सगळी कामं. सो इथे आत्ता रिकव्हरी जी करते ना मी, तर माझं दोन तासात काम होतं. कसं काय सांगते, सकाळी गेलं की मनाचे श्लोक लावते, आमचं सव्वा नऊला असतं हडल. सव्वा नऊच्या आत सगळ्यांना गुड मॉर्निंग मेसेज टाकून द्यायची. ज्यांचे ज्यांचे फॉलोअप घ्यायचेत ना त्यांची रेडी लिस्ट ठेवायची. व्हॉट्सअपवर जास्त माझं काम असतं. मी सगळ्यांना गुड मॉर्निंग मेसेज टाकून द्यायचे. गुड मॉर्निंग मेसेज टाकून दिले की सव्वा नऊ नंतर काय असतं हडल वगैरे, मग साडेनऊपर्यंत मग स्वतःचा जरा इकडे तिकडे फ्रेशअप होतो, टाइमपास होतो. मग दहा नंतर मेल कर, कुठं फोन कर. एक्सेल शीट फक्त मी मेंटेन करत नाही. संपला विषय. मग त्याच्यामध्ये काय राहते, मग येणारे कॉल किती वेळात काम झालं. आता हेच जर टोटल सेल्स म्हणजे अख्खा दिवसाचं काम माझं सकाळीच होते अर्धा पाऊण तासामध्ये. मग दिवसभर काय एखादा कॉल करणं राहतं किंवा काय करणं राहतं. हे जर टाइम मॅनेजमेंट असतं, अकाउंटंट आहे जेव्हा मी काम करायचे, ऑफिसमध्ये गेलं, आता टाइम मॅनेजमेंट तुमच्या लक्षात येईल. ऑफिसमध्ये गेलं की पहिल्यांदा श्लोक लावले की नंतर पहिल्यांदा सगळे मेल चेक करायचे. मेल चेक केले की फटाफट फटाफट पी ओ डाउनलोड करून घ्यायचे किंवा पेमेंट ॲडवाईस आलेले असायचे ते कार्ड डाउनलोड करून घ्यायचे. बँकेचा बॅलन्स चेक करायचा, कोणाकोणाचे पेमेंट करायचे ते सगळं अपडेट आधीच एक्सेल शीट असायची. सो ते सगळं फॉरवर्ड करायचं, सरांना ड्राफ्टमध्ये ठेवायचं. मग सर त्यांचे ते अप्रूव्ह करून पेमेंट केले की मला मेसेज रिप्लाय करायचे. मग इनवाईस वाईज समोरच्या कस्टमरला सगळे डिटेल्स पण जायचे. मग आता राहिला विषय परचेसचा. नंतर आम्ही ठेवली एक मॅडम, पण मग परचेसच्या एंट्र्या दिवसाला काय असे शंभर बिलं नसतात, तीन चार परचेसची बिलं, सेल्स बिल असेल त्या दिवशी मग परचेसचं एंट्री, मग एखादा आर्टिकल नवीन आलं असेल तरच मग त्याचं क्रिएशन करायचं, लगेच तेवढंच परचेस मारायचं, असं करायला लागायचं. अदरवाईज परचेसची बिलं मग स्किप केली जायची त्या दिवशी, दुसऱ्या दिवशी करायचो आम्ही. आणि आठवड्यातून दोनच वेळा गाडी पाठवायचो आम्ही मटेरियल, असं डिसाईड केलं होतं. मग दुपारनंतर फक्त कॉल घेणे, नवीन कोणाला कस्टमर तर त्याच्याशी बोलणे, असं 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 मल्टीटास्किंगचं काम असायचं. परत त्यातून परत सरांकडे जायचं, सरांचं बोलणं ऐकायचं वगैरे, मग त्यांच्याशी चर्चा करायची. प्रत्येक गोष्ट म्हणजे सर प्रत्येक गोष्ट शेअर करायचे की हे योग्य आहे का, आपण ऑफिसमध्ये हे करूया का. मग त्यामुळं कसं व्हायचं, स्किल वाढलं. म्हणजे आम्ही फायलिंगपासनं, फायलिंगला लेबल लावण्यापासून आम्ही कामं केली, सगळं डेव्हलप केलं. अशी सगळी कामं केल्यामुळे एक्सपिरियन्स चांगला झाला. त्यामुळं असं नाटक करायचं, उगीच कम्प्युटर ओपन करून ठेवायचं आणि बसायचं त्याच्यापुढे, हे काही आपल्याला जमत नाही.